श्री स्वामी समर्थ. तुळशी मातेला दररोज पाणी दिल्याने काय होते? एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवान, तू तिन्ही लोकांचा स्वामी आहेस. तिन्ही लोकांमध्ये तुझी पूजा केली जाते. तुझा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचं महत्त्व जाणून घ्यायचं आहे का? देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशी ती लक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसांची अनेक पापे नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगत आहे. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतून मिळतील, म्हणून देवी तू ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जी कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकल त्याला तुळशीला 100 वर्षाचे जल अर्पण करण्याचे फळ मिळते. माता लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेन. तुम्ही मला ती पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, देवी, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला, पण त्याची कृती हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलत होता आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवतो. त्याचे मन सदैव सकर्मात गुंतलेले असायचे. तो नेहमी जुगार, वेश्या व्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला होता. त्यांनी आयुष्यात कधीही पुण्य कर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्यास केला नाही. ब्राह्मण असूनही त्यांनी कधीही कोणतीही पूजा केली नाही. त्यांचे मन नेहमी इतरांच्या संपत्तीवर केंद्रित होते आणि दिवसा जे काही पैसे कमवायचे ते रात्री जुगार आणि वेश्याव्यवसायावर खर्च करायचे. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपले आयुष्य केवळ दुष्टकर्मातच घालवत आला होता. त्यांनी कधी तोंडातून देवाचे नावही घेतले नाही आणि देवी देवतांची पूजा कधी देखील केली नाही. हे पाप करण्यात त्याची बरीच वर्ष निघून गेली आणि मग एकदा ब्राह्मण एका शहरात खरेदीसाठी गेला. त्या शहरापासून गंगा नदी वाहते आणि त्या नदीत स्नान करण्यासाठी लांबून लोक येतात. मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो. त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणाचे पठण आणि भगवंतांची भक्ती यात तल्लीन असायचे. त्या ब्राह्मणाने त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले.
तो तिथे थांबला आणि त्या ब्राह्मणासोबत राहून त्याला भगवंताची नामं घेण्याची संधीही मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर तिथे आलेल्या लोकांची गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले. त्यामुळे त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला. त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे. तो काय करतोय याची त्यांच्या मनात काहीच कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून तो बाटलीतील पाणी घेऊन तुळशीच्या रोपांवर टाकायचा. त्या त्याचा दिनक्रमच बनला होता. पण एके दिवशी तो आश्रमात झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्या जवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेत चावा घेतला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला. आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्यांना या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीची पाने आणि तुळशीची पाने तोंडात ठेवले. तेव्हा त्या ब्राह्मणांना कळले की तो मेला आहे. मग यमदूत तिथे येतात आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात. वाटेत जात असताना तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूत, मला कुठे घेऊन चालला आहेस आणि माझा कशामुळे मृत्यू झाला? हे यमदूत म्हणू लागला की हे ब्राह्मण, तू जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केलीस आणि तुझ्या पापांमुळे तुला काळ्या सापाने चावा घेतला आणि त्यामुळे तुझा मृत्यू झाला आणि आता आम्ही तुम्हाला यमपुरीला घेऊन जात आहोत. तिथे यमराज तुमच्या पापकर्माचा हिशोब पाहतील आणि निश्चितपणे तुम्हाला कठोर नरकात टाकेल. ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि त्या यमदूताची माफी मागू लागला. पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला मारून यमलोकात नेले. जेव्हा यमदूत त्या ब्राह्मणासोबत यमराजासमोर हजर झाले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला आणि यमराजांना म्हणू लागले, हे यमदूत, काय झाले आहे? तू इतका घाबरलेला का दिसत आहे? तेव्हा तो यमदूत म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईत टाकताच चुलीतील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. तेव्हा यमराज म्हणतात, हे यमदूत, ही फार विचित्र घटना आहे. याआधी कधीच घडली नव्हती. यमराज विचार करत असताना नारद मुनी तिथे प्रकट झाले. नारद मुनींना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात, मुनिवर, तुम्ही योग्य वेळी आलात. आज आणि आता तुम्ही एका अत्यंत पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे, पण तो पडताच नरकाची आग थंड होऊ लागली. तेलही थंड झाले. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, ज्या ब्राह्मणाला तू नरकात टाकले आहेस तो नरकात टाकण्यास पात्र नाही, कारण त्या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे. पुण्य कर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवांच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीला पाणी टाकले, त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याच्या हकदार झाला आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाहीत. म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. त्यांच्या पापांची एवढी शिक्षा दे, त्याला सर्व नरक दाखवा. नारद मुनीचे म्हणणे ऐकून यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या यमदूतांना म्हणाले, हे यमदूत, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखव. मग यमदूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात. भगवान विष्णू म्हणाले, देवी, अशा प्रकारचे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि तो त्याला यश जगात घेऊन जातात आणि ते ब्राह्मण यश बनतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, वनस्पतीचे नाव तुळशी, महिन्याचे नाव कार्तिक, तिथीचे नाव एकादशी. देवीच्या वनस्पतीमध्ये मला तुळशीचे आवडते. मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथीमध्ये एकादशी आवडते. त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकात जात नाही किंवा पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरात शांती आणि समृद्धी असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेत आणि मला अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने असावीत, कारण तुळशीच्या पानाशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशीची रोपे असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी आणि हे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, म्हणजे विष्णूंची पत्नी. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. यामुळे पती पत्नीमधील प्रेम निर्माण होईल आणि विश्वास वाढतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी राहते. घरात राहणाऱ्या महिलांनी नेहमी विवाहित आणि भाग्यवान व्यक्तींशी लग्न करावे. यामुळे माणसांच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि सांसारिक जीवन आनंदाने जाते. भगवान विष्णू म्हणतात, तुळशीच्या झाडाजवळ अपशब्द उच्चारू नयेत. तुळशीजवळ शूज, चप्पल किंवा झाडू ठेवू नयेत, ते पाप मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तिथून दिवा काढावा, कारण तुळशीखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जिथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेची नियमित काळजी घेतली पाहिजे. तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग आणि गणेशाची मूर्ती ठेवू नये. तसेच तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ आहे. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नये, अन्यथा कपड्यावरील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते. ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुळशीची पाने नखाने तोडू नयेत, यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचराकुंडीत टाकू नये, कारण ती पाने पायाखाली येतात, जे चांगले नसते. तुळशीची पाने फक्त मातीत गाडून टाका आणि रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी स्नान करून तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. भगवान विष्णू म्हणतात, देवी, अनेकदा स्त्रिया आपले केस उघडे ठेवून स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी देतात. असे करणे चुकीचे आहे. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे, त्यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो. भगवान विष्णू म्हणतात, रोज तुळशीचे दर्शन केल्यामुळे मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने त्यांचे सर्व पापे नष्ट होतात. तुळशीची रोप नेहमी घरासमोर लावावी. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अशुभ मानले जाते. अशा वनस्पतीमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. शास्त्रात असे सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे नसतात, अशा झाडांना तुळशी कधी ठेवू नये. केळीच्या रोपांचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. तुळशीजवळ केळीचे रोप लावल्यास अनेक पटीने जास्त फायदा होतो. देवी, मी स्वतः केळीच्या रोपात राहतो. तुळशीजवळ लावल्याने घरात सुख समृद्धी येते. शाळीग्राम देखील तुळशीच्या रोपामध्ये ठेवा. ते तुळशीच्या भांड्यात शाळीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतील. शाळीग्राम हे माझे निराकार रूप आहे. तो काळ्या रंगाचा दगड आहे, जो अद्वितीय आणि मौल्यवान मानले जाते. तुळशीच्या भांड्यात ठेवा. घरातील सर्व नकारात्मकता ऊर्जा नष्ट होईल. घरात एकच शाळीग्राम पूजन करावे. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या मूर्तीपेक्षा शाळीग्रामची पूजा करणे श्रेष्ठ आहे. शाळीग्रामला चंदन लावावे व त्यावर तुळशीचे पाने ठेवावे. शाळीग्रामला रोज पंचामृतने स्नान करावे. असे केल्याने मनुष्य जन्मातील सर्व पापे नष्ट होतात. शाळीग्राम हे सकारात्मकते आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे भगवान विष्णू देवीला लक्ष्मीला तुळशीच्या झाडाची पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आणि घरी तुळशीचे रोप लावण्याचे सर्व नियम सांगितले. मला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती पुढे ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.